बालेकिल्ला म्हणजेच किल्ल्यावरील एक महत्त्वाचा भाग. तर मित्रांनो, मी सध्या आहे किल्ले पन्हाळगडाच्या बालेकिल्ल्याजवळ. या बालेकिल्ल्याच्या आतमध्ये शत्रूला प्रवेश करता येऊ नये यासाठी या ठिकाणी 40 फूट खोल आणि जवळपास 20 फूट रुंद असे खंदक होते आणि त्यामध्ये काटेरी वनस्पती, मगर आणि साप सोडलेले असायचे.
बालेकिल्ला म्हणजेच गडावरील एक महत्त्वाचा भाग, ज्या ठिकाणी खजिना, धान्य तसेच शस्त्रसाठा ठेवला जायचा. हा बालेकिल्ला भोजराजाने 1052मध्ये बांधला. किल्ले पन्हाळगडावरील बालेकिल्ल्यात सध्या 3 धान्य कोठारे आहेत, ज्यांची नावं गंगा, यमुना आणि सरस्वती अशी आहेत. या धान्य कोठारांमध्ये जवळपास 25,000 खंडी इतके धान्य मावत असे. आता एक खंडी म्हणजे 20 पोती, मग 25,000 खंडी म्हणजे जवळपास 5 लाख पोती इतकं प्रचंड प्रमाणात धान्य साठवण्याची क्षमता या ठिकाणी आहे. तसेच पूर्वी या बालेकिल्ल्यात नाणी तयार करण्यासाठी टांकसाळ होती असं सुद्धा सांगितलं जातं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.